नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. Nagar Mahanagar या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांवर. दिवसभरातली आजची सर्वात पहिली बातमी आहे ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता पाच दिवसांच्या आठवड्याचं सरकारचं गिफ्ट मिळालंय. एकीकडे या निर्णयामुळे कर्मचारी वर्ग खुश आहे, तर तिथेच दुसरीकडे सर्वसामान्यांना मात्र या निर्णयामुळे कार्यालयात जास्त खेटे घालावे लागणार का हा प्रश्न पडलाय. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे शिवसेनेच्या दहा रुपयांच्या थाळीला टक्कर देण्यासाठी आता भाजपची दीनदयाळ थाळी सुरू करण्यात आली आहे. तर विना अनुदानित गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्यामुळे तुमच्या घराचं बजेट थोडं वरखाली होऊ शकतं. तर तिकडे नागपूरमध्ये पालिकेच्या आयुक्तपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर आता त्यांनी नागपूरकरांना एक दणका दिलाय आणि या सगळ्या बातम्या आपण सविस्तर पाहणार आहोत. सुरुवात करूयात सरकारी कर्मचाऱ्यांच्या बातमीनं. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ठाकरे सरकारनं एक मस्त गिफ्ट दिलंय आणि ते म्हणजे पाच दिवसांचा आठवडा. गेल्या कित्येक दिवसांपासूनची ही मागणी पूर्ण झाल्यानं एकीकडे राज्य सरकारी कर्मचारी खुश आहेत, तर तिथेच दुसरीकडे पाच दिवसांच्या झालेल्या आठवड्यामुळे सर्वसामान्यांना आता सरकारी कार्यालयात किती वेळा खेटे घालावे लागणार हा प्रश्न पडलाय. बघूयात याच संदर्भातला आमचा हा खास रिपोर्ट.
सरकारी काम आणि सहा महिने थांब. मंडळी, हा तुमचा आमचा सर्वांचाच अनुभव. ज्या कामाला काही दिवस लागू शकतात ती कामं वर्षानुवर्ष रखडत ठेवल्यामुळे तुमचा आमचा बीपी हाय तर होतोच, पण सरकारी कामांसाठी सतत खेटे घातल्यामुळे चपलाही झिजवाव्या लागतात. हा अनुभव काही नवा नाही. मात्र राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे सरकारी कर्मचारी खुशीत दिसतायत, तर सर्वसामान्यांच्या भुवया उंचावल्यात. कारण एकीकडे केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पाच दिवसांचा आठवडा सुरू झालाय, त्यामुळे त्यांना अच्छे दिन आलेत.
राज्य शासनाने मंत्रिमंडळाने आजच्या निर्णयामध्ये पाच दिवसाचा आठवड्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्ही मनापासून स्वागत करतो. आता जनतेमध्ये भावना निर्माण होईल की पाच दिवसाच्या आठवड्यामुळं काही कामकाज कमी होईल का, असं मुळीच होणार नाही आहे. प्रत्येक पाच दिवशी आम्ही पंचेचाळीस मिनिटं जास्त काम करायचं असा निर्णय घेतलेला आहे.
आहे ती कामं आम्ही आजही करतोय, कालही करत होतो आणि यापुढेही करत राहू. आमची जबाबदारी आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्याच्यामुळे पाच दिवसाचा आठवडा झाला, दिवस कमी झाले कामाचे, म्हणून जनतेने शास म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांबद्दल अविश्वास दाखवायला नाही पाहिजे.
सरकारी कार्यालय म्हणजे सुशेगात असणारे कर्मचारी, धूळ खात पडलेल्या फायलींचा ढीग, लोकांच्या लागलेल्या लांबच लांब रांगा, मात्र अशातही काटेकोरपणे पाळला जाणारा लंच टाइम अशी ओळख आहे. त्यामुळे आता ह्या कर्मचाऱ्यांना पाच दिवसांचा आठवडा दिला तर कामाचं काय असा सवाल लोक विचारतायत.
पाच दिवसाचा आठवडा जो शा शासनाने केला हा चुकीचा निर्णय आहे. कारण कुठलंही काम एक अर्ज जरी केला असला तरी ते सात दिवसाची मुदत असते, पण आता ती पाच दिवसात पाच दिवसात आठवडा केला केला असल्यामुळे काय पाच दिवसात ते काम शेतकऱ्यांचं होणार का? नाही होणार. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यामुळे हे जे कर्मचारी आहे हे सुद्धा आता काम चुकारपणा करतील.
पाच दिवसाचा जो आठवडा घेण्यात आला आहे तो अत्यंत शासनानं जो निर्णय घेतला हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे. कारण या पाच दिवसाच्या मध्ये जो सात दिवसाचं काम होत होतं ते आता याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं पण नुकसान होणार आहे, त्यात महसूल बुडणार आहे.
कर्मचारी तुम्ही जेव्हा कार्यालयात येतात तेव्हा तुमचं सहजतेनं काम होते काय? कर्मचारी भेटतात का तुम्हाला?
नाही, मला कर्मचारी भेटत नाही. मी आता सोमवारपासून येऊन राहिलो या गावात चांदूर रेल्वेमध्ये. माझी चारशे रुपये मजुरी आहे. आज मी हेडंब्यावर कामाला जात आहे. चारशे रुपये माझी मजुरी पाडून येऊन राहिले. हे बा पोरगं संघच आहे, माझं काम नाही होऊन राहिलं.
एकूणच काय तर पाच दिवसांचा आठवडा झाल्यामुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता सुधारली तर आनंदच आहे. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना आलेल्या अच्छे दिनामुळे सर्वसामान्यांचे अधिक हाल होऊ नयेत म्हणजे मिळवलं. Bureau report, news eighteen Lokmat.
बघूयात पुढची बातमी. दिल्लीप्रमाणेच आता महाराष्ट्रातही वीज आणि पाणी मोफत देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. महाविकास आघाडी सरकारनंही वीज आणि पाणी मोफत देण्याचा विचार करावा अशी मागणी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केली आहे. पण कृषी मंत्री दादा भुसेंनी सावध पवित्रा घेत सर्व गोष्टी मोफत देता येत नाहीत, सरकारकडे निधी किती आहे हेही बघावं लागतं असं म्हणालय. तर किरीट सोमय्यांनी यावरून महाविकास आघाडीला टोला लगावलाय.
नुसतं मोफत दिलं म्हणजे प्रश्न सुटतात असं पण नाही, बरोबर. आर्थिक गोष्टीचा विचार तर झालाच पाहिजे, बरोबर. एखाद्या गरीबातल्या गरीब मग सबसिडी वगैरे आपण हे जे काही योजनेच्या अंमलबजावणीच्या दृष्टिकोनात भाग तोच आहे ना, आहे की नाही? तर त्या दृष्टिकोनातून आपण कामकाज केलं पाहिजे. शेवटी आपलं उद्दिष्ट आहे की गरीबातला गरीब माणूस जो घटक आहे त्याला सक्षम कसं करता येईल.
असे प्रत्येक राज्याची आर्थिक परिस्थिती जशी आहे त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. दिल्ली सरकारला कदाचित परवडत असेल, महाराष्ट्रामध्ये असं काही चर्चा अद्याप झालेली नाही.
की वीज मोफत देण्याच्या संदर्भातली भूमिका किंवा पाणी मोफत देण्याच्या संदर्भातली भूमिका असेल, केजरीवालांचं दिल्ली हे छोटं राज्य आहे, हे बारा कोटीचं राज्य आहे, ते दीड सव्वा कोटीचं राज्य आहे. हा फरक आपण बघितला पाहिजे. त्यासाठी थोडा कालावधी लागेल.
आणि आता बातमी आहे तुमच्या महागणाऱ्या जेवणाची, कारण विनाअनुदानित गॅस सिलेंडरची किंमत तब्बल एकशे पंचेचाळीस रुपयांनी वाढवण्यात आली आहे. त्यामुळे तुमच्या खिशाला आता कात्री बसणार आहे. मुंबईमध्ये एका सिलेंडरसाठी आता आठशे तीस रुपये मोजावे लागणार आहेत. तर गॅस सिलेंडरच्या किमतींचा दर महिन्याला आढावा घेतला जातो. केंद्र सरकारकडून वर्षाला बारा सिलेंडरवर अनुदान दिलं जातं, तर त्या पुढचे सिलेंडर हे बाजारभावानंच घ्यावे लागतात. तर विनाअनुदानित गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ झाल्यानं काही दिवसांनी अनुदानित सिलेंडरवर देखील भाववाढ होण्याची शक्यता आहे. तर मुंबईकरांनी या महागाईवर काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
मला सरप्राईज झालोय मी, आश्चर्यकारक वाटतंय, कारण अ, डिझेल आणि पेट्रोलचे दर गेल्या आठवड्याभरामध्ये कमी झालेले आहेत.
हं.
खनिज तेलाच्या किमती पंचावन्न डॉलरवरती आलेल्या आहेत आणि एक वर्षाच्या अ, तळ गाठलेला आहे त्यांनी.
हं. हं.
अ, त्यानिमित्ताने डिझेल पेट्रोलप्रमाणे एल पी जीचे दर पण कमी व्हायला हवे होते.
धर्माच्या नावाखाली म्हणजे ज्यावेळी एखादा महागाईचा प्रश्न किंवा आता जे मूलभूत प्रश्न असतात ते मूलभूत प्रश्न सोडून ज्यावेळी ते अंगाशी येतात त्यावेळी मग ते लोक धर्मांतर आणि धर्मांच्या नावावर या सगळ्या गोष्टी करत असतात. मुळात आठशे एकोणतीस रुपये एखाद्या सामान्य घराला एखादा एल पी जी गॅस हा परवडणार आहे का? मला असं वाटतं मी पंतप्रधानांना पण सांगू इच्छितो आणि महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना पण विचारू इच्छितो.
अच्छा दीप्तीजी, एकशे पंचेचाळीस रुपयांची वाढ तुम्हाला योग्य वाटते की?
नाही, काटकसर कशी करणार आम्ही?
हा. हं.
मग त्यासाठी काहीतरी कमी करायला पाहिजे की नाही रेट त्याचे गॅसचे.
हं. मला सांगा की तुम्हाला एक साधारणतः महिन्याला किती सिलेंडर वापरतात? एक, दोन?
एक एकच. हो हो हो.
एकच. त्यामुळे जे सबसिडाईज आहे तेच पुरतात की त्याच्यापेक्षा जास्त घ्यावे लागतात आणखी?
नाही नाही, आहे ते पुरतं मला गॅस.
आहे ते.
हो हो.
तर तुमच्या आमच्या जेवणाची बातमी पाहिल्यानंतर आता बातमी आहे थाळी वॉरची, कारण राज्यातल्या राजकारणात आता थाळी वॉर सुरू झाले. सत्ताधाऱ्यांच्या शिवथाळीला उत्तर देण्यासाठी भाजपनं दीनदयाळ थाळी सुरू केली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमधल्या या वॉरमुळे भुकेल्यांची भूक मात्र भागणार आहे. त्यामुळे या खमंग वॉरची फोडणी सामान्यांच्या हिताचीच म्हणावी लागेल.
राज्यातल्या जनतेसाठी अच्छे दिन सुरू झालेत. गरजूंची भूक भागवण्यासाठी जोरदार स्पर्धा सुरू झाली आहे. गरजूंची भूक भागवण्यासाठी स्वयंपाकाची लगबगही सुरू आहे. वेगवेगळे पदार्थ इथे तयार केले जात आहेत. राजकीय पक्षांमुळे गरजूंना सुखाचे दोन घास खाता येत आहेत. आता शिवसेनेच्या शिवथाळी पाठोपाठ भाजपची दीनदयाळ थाळी सुरू झाली आहे. पंढरपूरमध्ये श्री महिला उद्योगानं दीनदयाळ थाळीला सुरुवात केली. दररोज दुपारी बारा ते एक या वेळेत प्रथम येणाऱ्या एकावन्न भाविकांना अवघ्या तीस रुपयात ही थाळी दिली जाणार आहे. श्री विठ्ठल मंदिरापासून पाच मिनिटांच्या अंतरावर असलेल्या इंदिरा गांधी भाजी मार्केटजवळ ही थाळी मिळणार आहे. थाळीतल्या दहा पदार्थांचा आस्वाद आता भाविकांना घेता येईल.
भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचे पती तालुका शहराध्यक्ष आहेत आणि त्यांना वाटतं की कधीतरी वाचण्यात आलं असेल त्यांच्या पंडित दीनदयाळजीचं चरित्र, त्यांनी व्यक्तिगत त्याच्याबरोबर हा एक उपक्रम सुरू केलेला आहे.
महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपूरमध्ये दररोज सुमारे दहा ते पंचवीस हजार भाविकांची ये जा असते. या भाविकांना विठ्ठल मंदिरापासून दर्शन झाल्यानंतर अत्यल्प दरामध्ये जेवण मिळावं ही आमची अनेक दिवसापूर्वी संकल्पना होती. पंडित दीनदयाळ संस्थेच्या माध्यमातून उद्या पंडित दीनदयाळजींची पुण्यतिथी आहे, त्या निमित्तानं पंडित दीनदयाळ दीनदयाळ थाळी म्हणून आम्ही तीस रुपयामध्ये भाविकांना थाळी सुरू करत आहोत.
सरकार आणि विरोधक दोन्ही हातांमध्ये दोन थाळी घेऊन सरसावल्यानं गरजूंना मोठा आधार मिळालाय.
शिवथाळी दहा रुपयात तर दीनदयाळ थाळी तीस रुपयात मिळते. शिवथाळीत दोन तर दीनदयाळ थाळीत तीन चपात्या मिळतायत. शिवथाळी आणि दीनदयाळ थाळीत प्रत्येकी एक वाटी भाजी दिली जाते. शिवथाळीत वरण तर दीनदयाळ थाळीमध्ये आमटी वाढली जाते. दोन्ही थाळ्यांमध्ये भातही मिळतोय. दीनदयाळ थाळीमध्ये ताक, लिंबाची फोड, शेंगदाण्याची चटणी, लोणचं आणि पापडही मिळेल. शिवथाळीचा पाचशे गरजूंना तर दीनदयाळ थाळीचा एकावन्न भाविकांना लाभ होतोय. शिवथाळीमुळे भूक भागत असल्यानं नागरिकांकडून तिचं जोरदार स्वागतही झालं.
दोन्ही थाळी जेवण भेटणार, त्याच्यामुळे दोन्ही थाळीत आनंदच आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती ही जेवण. घरून येताना शेतकरी मार्क मार्केटला येताना जेवण करून येत नाही, सकाळी लवकर येणं हे असे अनेक कारणं असतात. इथं आला हॉटेलमध्ये जेवा जेवताना खूप पैसे जातात, त्याच्यामुळे ही योजनाचं आम्ही शेतकरी लोक सर्व स्वागत करतो.
शिवथाळी आणि दीनदयाळ थाळी या दोन्ही गरजूंसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. त्यामुळे या दोन्ही योजना कायमस्वरूपी सुरू राहायला हव्यात. सत्ताधारी आणि विरोधकांमधलं हे थाळी वॉर राज्यातल्या जनतेला चांगली चव देईल हेही नक्की. नाशिकहून प्रशांत बागसह वीरेंद्र उत्पात, News eighteen Lokmat, Pandharpur.
बघूयात पुढची बातमी. चीनमधील कोरोना व्हायरसचा फटका विदर्भातील पोल्ट्री व्यवसायाला बसलाय. विदर्भात चिकनची विक्री अर्ध्यावर आली आहे. तर नागपूरमध्ये आधी आठवड्याला तीनशे टन चिकन विक्री होत असायची, आता हाच आकडा दीडशे टनांवर आलाय. तसंच अंड्यांच्या व्यवसायावर देखील याचा मोठा परिणाम झालाय. सोशल मीडियावरील अफवा यामागचं प्रमुख कारण आहे. तर केवळ चिकनच नव्हे तर मटण आणि मासोळी विक्रीतही बरीच घट झाली आहे. तर यावर चिकन मटण खा आणि तंदुरुस्त व्हा आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नका असं आवाहन विदर्भ पोल्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष राजा दुधवडे यांनी केलंय.
आज म्हणजे जो कोरोना व्हायरस चिकनमुळे चिकन खाऊन कोरोना व्हायरस होतो, ही जी चुकीची अफवा मीडियाद्वारे पसरल्या गेलेली आहे, जे व्हॉट्सअप म्हणा की आपला फेसबुक याच्यावरून जी पसरली आहे, त्याच्यामुळे नकळत कुठ कोणीतरी खोडकर म्हणजे व्यक्तीने हा काही माहिती नसताना त्याच्यावर काहीही म्हणजे टेक्निकल त्याचा जो साऊंड नसताना त्यांनी असं कुठेतरी टाकून दिलं आणि त्याच्यामुळे त्यांनी तर सहज टाकलं असेल, पण त्याच्यामुळे इतका मोठा परिणाम होऊ शकतो हे तर कदाचित त्याला पण माहीत नसेल.
तर याचवरती औरंगाबादमधल्या मांस विक्री करणाऱ्या विक्रेत्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात त्या देखील बघूयात.
असर तो बहुत हुआ है, मगर जो है तो इसमें कुछ भी नहीं है ना सर. चिकन के वजह से कुछ भी बीमारी नहीं हो रही है, मगर ज़बरदस्ती धंधा खराब कर दिया व्हाट्सअप की वजह से खराब हो मोबाइल की वजह से सब ये धंधा हमारा खराब हो रहा है.
मोबाइल की वजह से धंधा
अच्छा, कितना धंधा कम होगा? लोग क्या बोल रहे हैं?
सत्तर परसेंट कम हो गया सब.
सत्तर परसेंट क्या बोल रहे क्या लोग?
लोग डर के मारे आ रहे नहीं, मोबाइल में दिख रहा, चिकन में अलाया वाला है, कुछ भी बता रहे, उसकी वजह से लोग आ रहे नहीं सर. यहाँ कुछ है नहीं वो बीमारी के बारे में, वो चाइना में है, लोग यहाँ डाल दे रहे कुछ मोबाइल को, इससे हमारा बहुत नुकसान हो रहा है, क्वालिटी वाले का नुकसान हो रहा है.
उससे बहुत नुकसान हो रहा है सर.
तो कस्टमर से बात हुई तुम्हारी, क्या बोल रहे थे?
कस्टमर भी डर के मारे आ रहे नहीं ना. अब जो आ रहे वो डर डर के आने, वो बिंदास आ रहे खा रहे, उनको मालूम है चाइना में हुआ, यहाँ कुछ हुआ नहीं और इससे हुआ ही नहीं एक्चुअली वो.
नंतर बातमी आहे नागपूरमधून. नागपूर पालिका आयुक्त पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर तुकाराम मुंढेंनी आपल्या बेधडक कामाची चुणूक दाखवायला सुरुवात केली आहे. आज सकाळी त्यांनी अचानक भांडेवाडीतल्या डम्पिंग यार्डची पाहणी केली. यावेळी त्यांनी एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या उपक्रमाची माहिती घेतली आहे. मात्र या उपक्रमाचा बोजवारा उडाल्याचं लक्षात येताच कामगिरी दाखवा अन्यथा कारवाईला सामोरे जा असा इशाराच त्यांनी यावेळी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिलाय. तर नागपूरकरांनी जर ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवला नाही तर कचरा उचलला जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
नागरिकांना माझं असं आवाहन आहे की पुढच्या जास्तीत जास्त आठ दिवसामध्ये शंभर टक्के कचरा प्रत्येक घराने, प्रत्येक इस्टॅब्लिशमेंटनी, मग ते कमर्शियल शॉप असेल, कॉम्प्लेक्स असेल, ऑफिस असेल, त्यांनी सेग्रिगेट करून कचरा द्यावा. ते जर केलं नाही तर आम्ही फाईन तर लावणारच आहोत. म्हणजे तीनशे ते अगदी हजार रुपयापर्यंत आपल्याला फाईन लावता येतो. आम्ही तो एका वेळेस लावू, एक वेळेस लावू, दोन वेळेस लावू, इंडिव्हिज्युअल घरावरती लावू. त्यानंतर जर त्यांनी सेग्रिगेशन कचरा दिला नाही तर आम्ही त्यांचा कचरा उचलणार नाही. ही भूमिका महानगर नगरपालिका आयुक्त ह्या नात्याने मी घेतलेली आहे. मी ती शंभर टक्के इम्प्लिमेंट करेल. त्याच्यामुळे नागरिकांना माझं पहिलं आव्हान राहील की आपल्या घरातला कचरा शंभर टक्के सेग्रिगेट करा, त्याचं विलगीकरण करा. ओला आणि कचरा वेगळा राहील आणि जो ओला कचरा आणि सुका कचरा आहे, सुका कचऱ्यामध्ये प्लास्टिक वेगळ्या पद्धतीने जर केलं तर पर्यायाने ही आपली जी जागा जास्त जाते ती होणार नाही.
ब्रेकनंतर नगर महानगरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील सर्व विभागांच्या शाळांमध्ये पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा विषय अनिवार्य करण्यासंदर्भात येणाऱ्या अधिवेशनात या संदर्भातलं विधेयक आणणार अशी घोषणा मराठी भाषा मंत्री सुभाष देसाई यांनी केली आहे. तर यामध्ये सर्व विभागांचा समावेश असेल. तर मराठी भाषेचा प्रसार आणि वापर अधिक व्हावा हा या निर्णयामागचा हेतू असल्याचं त्यांनी सांगितलंय.
येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही मराठी भाषा हा इंग्रजी आणि इतर मराठीखेरीज इतर भाषिक ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये अनिवार्य करण्याचं करण्याचं विधेयक आणणार आहोत आणि ते विधेयक महाराष्ट्राची विधानसभा मंजूर करील आणि त्यानंतर सर्व शाळांना हे बंधन राहील की प्रत्येक शाळेमध्ये ज्या मराठी भाषा शिकवत नाहीत त्यांना मराठी हा एक विषय सर्व मुलांना शिकवावा लागेल.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील सर्व महाविद्यालयांमध्ये येत्या शिवजयंतीला अर्थात एकोणीस फेब्रुवारीपासून सार्वजनिक कार्यक्रमांसाठी राष्ट्रगीत गायन अनिवार्य करण्यात येणार आहे. यासंबंधीचा जी आर लवकरच काढला जाणार आहे. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांनीच ही माहिती दिली आहे. तर आज त्यांनी पुण्यामध्ये शिक्षण संस्था चालकांची आढावा बैठक घेतली, ज्यामध्ये अभियांत्रिकी कॉलेजेसमधील रिक्त जागा भरण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना करता येतील त्यासाठी शिक्षण संस्था चालकांचीच एक पाच सदस्यीय समिती नियुक्त केली जाणार असल्याचं सांगितलंय.
बातमी नाशिकमधून. नाशिकच्या सातपूर इथल्या पालिकेच्या शाळेत आसाराम बापूची पत्रकं वाटल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. शिक्षकांनी तासिका थांबवून ही पत्रकं विद्यार्थ्यांना वाटली आहेत. त्यामुळे आसाराम बापूची प्रतिमा उजळ करण्याचा प्रयत्न शिक्षकांकडूनच केला जातोय का, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आणि या बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा फक्त News eighteen Lokmat.